घडू नये. मुस्लिम समाजाला बदनाम करण्याचा हा कट कारस्थान दिसतोय. अतिरेकी हल्ले वगैरे असे होऊ नये आणि मुस्लिम समाजाला अ, बदनाम करण्याचा हा म्हणजे कट आहे आणि समस्त मुस्लिम परिवार याचा पूर्णपणे आम्ही सगळेजण जाहीर निषेध करतो आणि झालेल्या अति म्हणजे जे कोणी अतिरेकी आहेत त्यांना कठोरात कठोर कारवाई करावी भारत सरकारने, एवढीच आमची मागणी आहे सरकारकडे.
काश्मीरमध्ये पर्यटकावरती हल्ल्याचा आम्ही मुस्लिम बोर्डिंग तर्फे जाहीर निषेध करतो. पहिली गोष्ट तर ह्या अतिरेक्यांना कुठल्याही परिस्थितीमध्ये त्या जमिनीमध्ये गाडायला पाहिजे, जेणेकरून ती त्यांना परत अद्दल घडू घडा घडायला पाहिजे. दुसरी गोष्ट, ह्या सरकार ह्या पर्यटकांचं संरक्षण करण्यामध्ये अपयशी झाले, ते उमर अब्दुल्ला सरकार बरखास्त करण्यात यावं. अतिरेकी लोकांचं आणि जातीवादी लोकांचं हेच काम आहे की भारतामध्ये जी प्रगती सुरू आहे त्या प्रगतीला अडसर येण्याकरता हे कुठे ना कुठे अशी जातीवाद निर्माण करण्याचा प्रयत्न ते करत आहेत, त्याचा आम्ही निषेध करतो.
आपण पाहत आहात मावळा न्यूज ट्वेंटी फोर, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.